महाराष्ट्र आणि हरियाणा विधानसभा निवडणूक 21 ते 24 ऑक्टोबर दरम्यान प्रशासकीय आणि पक्षीय पातळीवर तयारी सुरू. कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय पक्षांनी कसली कंबर. महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन्ही राज्यांच्या विधानसभांची मुदत नोव्हेंबरमध्ये संपत असल्याने दोन्ही राज्यातील विधानसभा निवडणुका येत्या ऑक्टोबर महिन्यात होण्याची दाट शक्यता आहे. दिवाळीपूर्वी या दोन्ही राज्यातील नव्या विधानसभा अस्तित्वात येण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या 21 ते 24 तारखेदरम्यान दोन्ही राज्यामधील विधानसभा निवडणुकीसाठी मतदान आणि मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासकीय आणि पक्षीय पातळीवर हालचाली सुरू झाल्या आहेत. 1 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रात आचारसंहिता लागू होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. महाराष्ट्रात महायुतीमधील प्रमुख पक्ष असलेल्या भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शिंदे शिवसेना गटासह सत्ताधारी पक्षाच्या घटक पक्षांनी विधानसभा निवडणूक नजरेसमोर ठेवून आपल्या पक्षातील निवडून येण्याची क्षमता असलेल्या संभाव्य उमेदवारावर आपले लक्ष केंद्रित केले आहे. महायुतीमधील प्रमुख घटक पक्ष असलेल्या तिन्ही पक्षांचे जागा वाटप कसे होते यावर प्रत्येक पक्षाच्या उमेदवारी निश्चित प्रक्रियेला वेग येणार आहे. महायुतीमध्ये लोकसभा निवडणुकीत नव्याने सामील झालेल्या राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विधानसभा निवडणुकीत स्वबळाचा नारा दिल्याने महायुतीच्या नेत्यांना राज ठाकरे यांचे मन वळवून त्यांच्या पक्षासाठी काही जागा सोडाव्या लागणार असल्याने ती महायुतीसाठी एक डोकेदुखी ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार येत्या 21 ते 24 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्र विधानसभेसाठी मतदान होणार असल्याचं समजतंय. राज्यात महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी बऱ्यापैकी एकसंध असल्याचे प्राथमिक चित्र आहे. महायुतीमध्ये मात्र बेबनाव मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना त्वरित लागू करून मतदारांना, विशेषतः महिला मतदारांना आपल्याकडे आकर्षित करून घेऊन पुन्हा एकदा महाराष्ट्रात आपल्या हाती सत्तेची सूत्रे कायम राहावीत या उद्देशाने महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक घेऊन या योजनांचा फायदा घेण्याच्या दृष्टीने महायुतीच्या नेत्यांनी लक्ष केंद्रित केले आहे. ऑक्टोबर महिन्यात निवडणूक होण्याची शक्यता डोळ्यासमोर ठेवून महायुती, महाविकास आघाडीसह इतर पक्षांच्या हालचाली येत्या आठवड्याभरात जोर धरतील अशी शक्यता आहे. न्यूजशाही न्यूज नेटवर्कसाठी निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.